नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू होऊन एक महिना झालेला आहे आणि त्यामुळे बऱ्याच महिलांनी त्यासाठी अर्ज देखील केलेले आहेत. त्यातील काही अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत तर काही अर्ज पेंडिंग देखील राहिलेले आहेत. आणि अशातच एक अफवा किंवा एक गैरसमज म्हणता येईल, असा एक गैरसमज आता सर्वत्र पसरवण्यात आलेला आहे. तर लाभार्थ्याच्या खात्यात एक रुपया येणार असल्याची बातमी सर्वत्र पसरण्यात आलेला आहे. तर ही काय आहे बातमी, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाईव्ह येऊन काय सांगितलेलं हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आमच्याकडे खूप सारे अर्ज येत आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आम्हाला निश्चितपणाने गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक एक रुपया जमा करत आहोत. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक प्रक्रिया पडताळणीचा एक आवश्यक असा भाग आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया अजून सुरळीत व्हायला निश्चितपणाने मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना माझी विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला आपण बळी पडू नका. धन्यवाद.